नमस्कार मी विजय वाळ आपण पाहत आहात रिपब्लिकन न्यूज डे आणि पोहोत आज साई माता मंदिर कात्रज या ठिकाणी कात्रज परिवाराच्या तर्फे इथं एका शाखेचं ओपनिंग होतं आहे आणि पुरोगामी चळवळ घेऊन जात असलेल्या ज्यांचा वारसा खूप बलाढ्य आहे ज्यांच्या नावानं हे महाराष्ट्रातलं राजकारण संपूर्णपणे पेटून उठतं आणि त्या राजकारणाची सांगता होत नाही असं पवारकारानं त्याच्या एक आधारस्तंभ आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्याकडून आपण या शाखेचं ओपनिंग करणार आहोत आदरणीय पप्पूदादा घोलप या शाखेचं ओपनिंग करतायत मोठ्या ताकदीनं खडकवासला संघाचे आदरणीय कार्यालयाचं उद्घाटन होतं आहे आदरणीय खडकवासला मतदारसंघाच्या इथं अध्यक्ष उपस्थित आहेत आमच्या सीमितताई कोंढरी असतील नगरसेविका आमच्या इथं आदरणीय थोरवेताई असतील आणि गीतांजली जाधव अशा सर्व कार्यकर्त्यांसहित इथं आपण उपस्थित आहोत मी आपण जाणून घेणार आहोत की राष्ट्रवादीची तुतारी या लोकसभेच्या राजकारणामध्ये कशा स्वरूपाची तुम्ही फुंकण्याचा विचार केला आहे म्हणजे आहे का त्याची ताकद वाढती आहे का विघटित झालेली आहे कशा स्वरूपाचं आपण इथं एक नवं चैतन्य उभं करणार कारण आता तर आपली जी ताकद होती द्विगणित होती आता ती कमी झाली आहे असं ज्यांना माणसामध्ये सर्रास चर्चा चालू आहे तर चर्चेला तुम्ही काय उत्तर देता खडक वासला संघाचे शिवकालीन ताकद आहे छत्रपतींनी ज्या ज्या वेळेस या स्वराज्यामध्ये आपलं स्वराज्य उभं करत असताना ज्या ज्या वेळेस गडकिल्ले जिंकले ज्या ज्या वेळेस युद्ध जिंकले त्या ठिकाणी ज्या ज्या वेळेस सोऱ्या केल्या त्यावेळेस पहिली जी तुतारी वाजली असत ती छत्रपतींची तुतारी वाजलेली आहे आणि ते महाराष्ट्राचा स्वाभिमान आहे निश्चितपणे तुम्ही मग अशी म्हटला की ताकद कमी झाली का जास्त झाली किंवा काय परिस्थिती आहे तर ही विभागलेली ताकद नाही जे मूळ झाड आहे एखाद्या झाडाचं किंवा खोडाची ताकद ही त्याच प्रमाणात असते आणि निश्चितपणानं ही जी निवडणूक आहे याच्यामध्ये इंडिया आघाडी म्हणून आम्ही ही निवडणूक लढवतो आहे आमच्याबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे त्याचप्रमाणे आत्ताच्या याच्यामध्ये काँग्रेस पक्ष आहे की ज्याने करून एक चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये बहुजन वंचित विकास आघाडी असेल समाजवादी पक्ष असेल आप असेल या सर्वांनी खऱ्या अर्थानं हे संविधान वाचवण्यासाठी ही लोकशाही वाचवण्यासाठी हे सर्व पक्ष एकत्र येऊन सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्याकरता मग ते महागाईच्या विरोधातली ही तुतारी आहे बेरोजगारीच्या विरोधातली तुतारी आहे लोकशाही वाचवण्याकरता ही तुतारी आहे त्याचप्रमाणे जो अन्याय या ठिकाणी होतोय जो मणिपूरला आपण पाहिलं असेल जो अत्याचार झाला याच्यावर यांनी शब्द काढला नाही त्याच्या विरोधात असेल आणि विरोधात ही तुतारी आहे आणि ती नागरिकांनी आता हातात घेतलेले त्याचा आवाज घोलब इथं कार्यालयाचं आपण ओपनिंग करतोय त्या कार्यालयाचं ओपनिंग करत असताना जनमानसामध्ये पोहोचवण्यासाठी तुमच्याकडे कोणता प्लॅन आहे कशा स्वरूपाने ही तुतारी तुम्ही जनमानसामध्ये घेऊन जाणार आहात काय झालेलं आहे पवार साहेबांच्या विचारांनी आम्ही सगळे प्रेरित झालो आहे आता इथं तुम्हाला चार पाच पक्षाचे सगळे एकत्र का आलेले आहेत की ते एका विचाराचे त्यामुळं त्यामुळे आम्ही सगळे एकत्र आलेलो आहे लोकतंत्र आणि संविधान हे आम्ही विचारत ना एक एकत्र आलो नाही विचारायचे तर हे राहणार नाही त्यासाठी आज आम्ही एकत्र आलो आहे आणि एकच एक सांगतो आमच्या भागामध्ये जेव्हापासून मी ही जबाबदारी घेतली तेव्हापासून घड्याचे सेल काढून टाकलेत आणि तोतरीचा आवाज मतदानाच्या दिवशी लोकांच्या कानापाशी पोचले एक स्थायी समिती सदस्य म्हणून पण काम पाहत होता आणि हे काम पाहत असताना की जनमानसामधला जो काय अनुभव आहे हा अनुभव तुमच्या ऑलरेडी का अनुभव आलेला आहे आणि हा अनुभव घेत असताना पाच वर्षाचा हा अनुभव सुप्रियाताईंच्या पाठीमागे तुम्ही कसा लावाल काय कसा आपल्या देशाचे ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विचारांनी आम्ही सगळे प्रेरित होऊन समाजामध्ये काम करत असतो वीस टक्के राजकारण ऐंशी टक्के समाजकारण हा उद्देश ठेवूनच आम्ही समाजामध्ये वावरत असतो आणि खरं पाहता तर हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सर्वस्व साहेबांनी स्थापन केलेला आहे चिन्ह कुठलंही असू दे आपले सगळे नागरिक ज्येष्ठ वृद्ध असतील किंवा तरुणाई असेल हे नेहमीच साहेबांच्या पाठीशी असतील आणि बेस्ट संसद रत्नपट्टू म्हणून सुप्रिया ताईंना जवळजवळ सात वर्ष लागोपाठ ताईंचा पुरस्कार ताईंना मिळालेला आहे ताईंच्या कामामुळे हा पुरस्कार त्यांना सन्मानित मिळालेला आहे विविध प्रकारचे प्रश्न त्या आज संसदेमध्ये मांडत असतात तर ताई ह्या तळागाळातील प्रत्येक समाज घटकामध्ये पोचत असतात ताईंचं काम खूप उल्लेखनीय आहे आज आपल्याला आपल्या भागातील आमदार असतील नगरसेवक असतील ते देखील एवढे जनसंपर्कात नसतात पण ताई कुठलेही किरकोळ कार्य कार्यक्रम असू दे प्रभागामध्ये ताईंचं सगळ्या लोकांशी खूप दांडा संपर्क आहे आणि ह्या संपर्कामुळे संपर्का ताईंची तुतारी नक्कीच आपल्याला वाजवायची आहे मोठ्या प्रमाणात आपल्याला आज ह्या ठिकाणी पप्पू भाऊ घोलप यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या निमित्ताने परिसरातील सगळेच नागरिक उपलब्ध इथे जमलेला आहेत आदरणीयताई की आपण एक मोठ्या प्रगल्भतेच्या वारसेमध्ये आहोत आपण पूर्वी नगरसेवक देखील होतात तर कशा स्वरूपाची हातात हात घालून ही सांगड आपण या महाराष्ट्रामध्ये पुढे जाणार आहोत या प्रभागामध्ये तुम्ही आदरणीय सुप्रियाताई सुळेना कशा प्रकारे साथ देणार आहेत लोकसभेच्या निवडणुकीनिमित्त आज आम्ही आज आम्ही शरदचंद्रजी पवार ज्येष्ठ नेते उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस असे सगळेजण मिळून लढत आहोत पण आम्ही आता एवढा पण केलेलं आहे की काही करून सुप्रियाताईंना आणि आपल्या भागातले जे खासदार आहेत दुसरे अमोल कोल्हे फक्त एकच रस्ता आहे मध्ये यांना आम्ही प्रचंड बहुमतांनी निवडून आणणार आहेत आणि आमचं शिवसेनेचं कार्यालय हे सतत बत्तीस वर्ष चालू आहे एवढंच बोलते जय हिंद जय महाराष्ट्र